थ्री मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार त्यांना एक सांगायचं दादाचं बोलणं समजत नसन कोणाला.
दादा म्हणजे मम्मीचे पप्पा बाबा.
हा माझे पप्पा, त्यांना मी दादा म्हणते त्यांच्या तोंडामध्ये दात नाही राहिले ना म्हणून एकदम भानी वाटलं मला भानी छान वाटलं.
हा. हा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार एक दोन तीन चार पांढरी सुंदर ओटी शेंदुराची कंठी जळते माळ देव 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 मंगल मूर्ती दर्शन माझे मान कामना पूर्ती जय देव जय देव रत्न गौरा दूध गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केसरा हिरे किरीट मुकुट शोभा शोभना झुंझुनती नुपुरे चरणी गागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन माझे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरसोंड वक्र तुंड त्रिनेना दासामाचा वापाय सदना संकष्टी पावाये मी पायी शाही मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती जय देव जय देव. चंद्रभागे मध्ये सोडून या देती दिया पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा वर्णावा किती जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईचा वल्लभ आहे जीवनगा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त येती ओ साधू संत येती चंद्रभागे मध्ये स्थान करती दर्शन या मात्र तया होय मुक्ती पेशवाशी नामदेव वाये वायती जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाये दुर्गा जय देव जय देव. आरती गंगा.
स्वामी सद्गुरु रामा सद्गुरु रामा सच्चिदानंद
तर मित्रांनो बाप्पांची आरती एकदम मस्त पैकी झालेली आहे आणि आज बाप्पांचा शेवटचा दिवस आहे मित्रांनो. खूप दुःख आहे आम्हाला बाप्पा चालले आहे करून पण पुढच्या वर्षी ते परत येणार आहे. काय गं मम्मी? काय म्हणते? एवढे दहा दिवस कसे निघून गेले अजिबात कळाले नाही.
छान गेले मस्त गेले सुखा समाधानी गेले सर्वांना पण.
एकदम मस्त.
नवीन घरात आणि एकदम मस्त वाटलं काय गमे
हा.
हा नवीन घरामध्ये मस्त आपल्या गणपतीची पूजा घातली ते पण मला खूप भारी वाटलं.
एकदम मस्त वाटलं.
हा
आमचा किती दिवसांना चालू होतं की पोरांना जेव घालायचंय पोरांना जेव घालायचंय पण काय मुहूर्तच येत नव्हता.
हा
शेवटी आमचा मुहूर्त आला गणपतीच्या वेळेस हा
आणि शेवटी तो मुहूर्त काळ आला गणपतीच्या वेळेस आला हा कसं आहे मग भूमी कसं वाटलं तुला?
छान वाटलं.
एवढे दहा दिवस कसे वाटले?
खूप छान वाटलं.
लवकर उठलीस आहे का नाही?
तू लवकर उठलाय शेवटचे तीन दिवस.
तेच
शेवटचे तीन दिवस तरी लवकर उठलो मी. मामा तुम्हाला कसं वाटलं?
छान वाटलं.
एकदम छान ना?
एकदम छान.
हा. आजी तुम्हाला कसं वाटलं?
मला तर खूप आवड वाटली.
खूप आवड वाटली आहे ना एकदम छान.
खूप छान वाटलं. हा.
<laughs> आरती वगैरे एकदम.
मस्त पैकी.
आणि माझ्या पिऊला तर किती छान वाटलं रोज आरती करायला अशी उभं राहते बघ अशी.
अशी अशीच उभं राहते बरं का?
हा रोज आरती करायला कधी पिऊ विसरली नाही ती उभं
हा रोज.
नाही नाही
राहायला कधी नाही
तिला खडी साखर असू द्या नाही तर काही असू द्या पिवणी सगळा प्रसाद खाल्लेला आहे पिवणी काहीच सोडलेला नाहीये आणि मित्रांनो अजून एक आश्चर्याची गोष्ट अशी आहे, पिऊच्या दहा दिवस झालं चिकन वगैरे सगळं बंद आहे.
हे माझं पिवळं. सगळं म्हणजे म्हणजे तिला दूध आणि चपाती खाऊ घातली तिला नॉनव्हेज अजिबात नाही तिला म्हणलं आजचा दिवस जाऊ दे तुला उद्या घेऊन येते.
हा हा हा. आहे ना पिऊ? हा.
माझ्या पिऊला उद्या आणते ना चिकन माझ्या जानूला.
उद्या घेऊन या मस्त.
माझ्या सोनूला
आणि भूमी आता विसर्जनाचं जायचंय आपल्याला मग सगळ्यांना जायचंय. आहे का नाही? मामा तुम्ही येणार आहे ना?
हो मग
हा मामा पण येणार आहे जवळच जायचंय मित्र
जवळच जायचं यावेळेस आणि पहिल्यांदा चाललोय आम्ही सगळे म्हणजे
पहिल्यांदाच सगळे चाललोय नाही का आम्ही? मम्मी त्यानंतर विनायक भाऊ ऋतुवाहिनी भूमी मामा आजीबाबा नाही येऊ शकत आजीबाबाला जास्त चालवत नाही. हा इकडे बाबा बाबा राहिलेच.
एकदम भारी
बाबा कसं वाटलं तुम्हाला?
हो एकदम भारी वाटलं एकदम मस्त.
एकदम
हो.
एकदम भारी वाटलं बाबाला
हा.
बाप्पा व्यवस्थित चालले.
भारी वाटलं.
आनंद आहे.
बाप्पांची मूर्ती कशी होती बाबा एकदम मस्त ना कशी होती आजी बाप्पांची मूर्ती
एकदम मस्त एकदम हो एकदम.
लय छान अगदी धोती बिती लय मस्त पैकी हो.
आहे का नाही हा.
इकडे फिरवून संध्या. तुम्हाला मला सगळ्यांना एक सांगायचं आहे. दादाचं बोलणं समजत नसन कोणाला.
दादा म्हणजे मम्मीचे पप्पा बाबा.
हा माझे पप्पा. त्यांना मी दादा म्हणते त्यांच्या तोंडामध्ये दात नाही राहिले ना म्हणून एकदम भानी वाटलं मला भानी.
हा हा.
छान वाटलं. हो दादाचं माझं बोलणं असं येतं.
असं
आणि आवडतं मला थोडीशी दादाची कॉमेडी केलं. सवय आहे का नाही दादा?
हा
लहानपणापासून सवय आहे ना.
बिल्डर आहे बिल्डर.
बिल तरी आमच्या बाबाच्या आज थोड्या मिशा आहे ना कमी झाले नाही का? नाही तर लय लांब मिशा होते इथपर्यंत. बाबा डायरेक्ट दोन दिसायचे.
बाबांनी थोडे थोडे कट केले असतील.
ऋतू
हा नाही नाही बाबांची मिशा एवढीच आहे.
हा म्हणले बाबा.
फोन कशावरती
हा
हो वेळ कसं.
नारळ फोडायचं.
हा गणपती बाप्पा
थ्री मोरया मोरया.
मंगल मूर्ती एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती अर्धा लाडू फुटला
गणपती बाप्पा उठले मोरया अरे मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती चला पटकन काय काय इच्छा आहे सगळ्या मागून घ्या बाप्पांच्या कानात चला काय काय तुमची मनोकामना आहे सगळे मागून घ्या आणि पुढच्या वर्षी असेच या
हो तुमची मनोकामना पूर्ण होऊन जाईल
पाटा खाली ठेवायचं असतो पाटावरती हा आजी पाटावरती थांबले पाटा खाली
पदर पसरा पदर हो
बरोबर येणार आहे
ठेवायचं
पदर पसरा असा पदर हा असा हा हा वर्षभर.
हे बघा हे आमच्या आई साहेब गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती अर्धा लाडू फुटला फुटले जाय ना ये बाई पटकन
मोरया. गणपती बाप्पा उठले
थांबा ना त्यांची.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार
एक दोन तीन
गणपतीचा जय जयकार
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती अर्धा लाडू फुटले
मोरया. गणपती बाप्पा उठले
अर्धा लाडू फुटला मोर्या
मंगल मूर्ती एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार मोर्या मोर्या
गणपती बाप्पा
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार मोर्या
गणपती बाप्पा
किती पण करायची
मोर्या एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
मोर्या लवकर या मोर्या मोर्या
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार अरे अर्धा लाडू फुटला गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार एक दोन तीन चार.
मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना महाश्वा माझा वाटला हे सन्ना संकष्टी पावावे निर्वारी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव आलिंगोटांगण वंदिन चरण पायी प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाविन वंदन नमः तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या धनं तमेव तमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं माधवं गोपिकावल्लभं जानकीनाथं रामचन्द्रं हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे गणपती बाप्पा।